नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धा संपन्न बौद्ध उपासक नमो बुद्धाय जय भीम. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा धम्मसंगायनमध्ये मी स्वागत करतो, धर्मपाल साळुंके. खूप चांगल्या प्रकारे मागच्या 3 व्हिडिओमध्ये आपण महावंसाबद्दल माहिती घेतोय, MAHAVAMSA शिकतोय, MAHAVAMSA का महत्वाचा आहे, बरोबर, हे पुस्तक आपल्याकडे का असलं पाहिजे याच्याबद्दल आपण चर्चा करतोय. 11वा 12वा चॅप्टर आपण या ठिकाणी बघितलेला आहे. आज आपण 14वा चॅप्टर बघणार आहोत. चॅप्टर नंबर 20 पर्यंत आपल्यासाठी भरपूर महत्वाची माहिती आहे. कशा प्रकारे लंकेमध्ये धम्म पोहोचला, कशा प्रकारे लंकेमध्ये स्तूप झालेत, बुद्धांच्या अस्थिवरती स्तूप झालेत, कशा प्रकारे बुद्धगयामधून कशा प्रकारे महाबोधी ही श्रीलंकेमध्ये गेली, तो प्रवास कसा आहे, मग नंतर तिथे काय झालं. खूप छान छान ही कथा आहे, खूप हा इतिहास आहे आणि नक्कीच खूप सारी श्रद्धा उत्पन्न करणारा आहे, खूप सारा धम्म संवेग आणणारी ही कथा आहे. आपल्याला ही महावंसाची सिरीज कशी वाटते नक्की आम्हाला कळवा. त्याचबरोबर हे व्हिडिओ आवडत असतील नक्कीच याला इतरांपर्यंत सुद्धा पाठवा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. त्याचबरोबर धम्मसंगायनला बरेच लोक दान पाठवत असतात, या दानामध्ये आपण सुद्धा सहभागी होऊ शकतात. आणि मे महिन्यामध्ये जी धम्मयात्रा जाणार आहे श्रीलंकेला, त्यासाठी सुद्धा आपण येऊ शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी प्रयत्न करा. अधिक माहिती पाहिजे असल्यास मला ह्या नंबरवरती कॉल करा. मित्रांनो, आपण आज 14वा चॅप्टर बघत आहोत महावंसामध्ये. फार महत्वाचा चॅप्टर आहे. कशा प्रकारे आता महामहिंद भंते लंकेमध्ये पोहोचलेले आहेत आणि आज आपण बघू की कसं भंते महामहिंद आणि देवानंप्रिय तिस्स यांची आज भेट होते. आणि भेट झाल्यानंतर कसं कसं भंतेजी आता देवानंप्रिय तिस्स यांची एक छोटीशी टेस्ट घेतात आणि ते घेऊन किती खुश होतात, कसं प्रसन्न होतात. मग भंते अनुराधापूर त्यांच्या सिटीमध्ये जातात, शहरामध्ये कसे जातात, मग किती हजारो लोकांना तिथे धम्म लाभ होतो, हे आज आपण या चॅप्टरमध्ये मित्रांनो बघणार. नगर प्रवेश वंदना समजा ह्या चॅप्टरचं नाव आहे. ठीक आहे. आता देवानंप्रिय तिस्स राजा आहे ना, हा आता सगळ्या त्याच्या मित्रांसोबत म्हणा किंवा खूप सारे पूर्ण राज्याचे काही मेन मेन लोक असतील त्यांच्यासोबत आता खूप चांगल्या प्रकारे एका ठिकाणी येऊन त्यांची मस्ती चालू आहे किंवा ते एन्जॉय करतायत, बरोबर, फन ऍक्टिव्हिटीज चालू आहे अशा प्रकारे. आणि त्याच्यासोबत तिथे 40,000 लोक सोबत आहेत. 40,000 लोक, इमॅजिन करा की किती मोठे लोक त्या ठिकाणी असतील. ठीक आहे. आता भंते आता त्या टेकडीवरती येऊन आलेले आहेत, मिस्तक पर्वतावरती भंते जे येऊन थांबलेले आहेत. आणि इथे खाली त्या पर्वताच्या खाली राजा त्याचे खूप सारे मित्रगण त्या ठिकाणी आहेत, बरोबर. मग आता थेरे दसेतु इच्छिंतो देवो तस्मिन महिधिरो, काय झालं आता, देव म्हणजे जो इंद्र आहे, इंद्र आता असा विचार करतो की आता राजाचं लक्ष आहे ना भंतेंकडे गेलं पाहिजे, त्याला कसं कळेल की भंते आलेले आहेत? म्हणून इंद्र काय करतो, इंद्राने एक हरणाचं रूप धारण केलं, सुंदर असा हरण तो इंद्र बनला आणि तो राजासमोर असा फिरत फिरत गेला, बाबा राजाचं लक्ष माझ्याकडे जावं म्हणून. राजा त्या इंद्राकडे बघतो आणि तो आता शिकारचा विचार करतोय. राजा हातामध्ये बाण घेऊन त्याच्यावरती नेम धरेलच, पण त्या हरणाचं लक्ष नसतं, तो आपापला रमत असतो. राजा तेव्हा असा विचार करतो की बाबा त्या हरणाचं लक्ष नाहीये, त्याला आपण थोडस सचेत करूया. म्हणजे एक नाही, म्हणजे एखाद्याचं लक्ष नाहीये आणि तेव्हा आपण त्याच्यावरती प्रहार करायचा हे चुकीचं आहे. म्हणून राजा काय करतो, त्या धनुष्याचा जो दोरा असतो त्या जोरात त्या दोऱ्याला ओढून मोठा आवाज करतो, बरोबर. म्हणजे त्या आवाजामुळे तो हरिण पळायला लागेल. जसा आवाज करतो तसा तो हरिण तिकडनं आता पळायला लागतोय. नंतर त्या हरणाचा पाठलाग करत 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 ते हरण बरोबर भंतेंच्या आसपास जाऊन तिकडनं गायब होऊन जातो. आणि तेव्हा भंते आणि राजा यांची समोरासमोर भेट होते. दोघं आता समोरासमोर आलेले आहेत. आता राजा आता एकटा आहे आणि भंतेसोबत अजून भिक्षुकण आहेत. तर राजा अचानक घाबरू नये म्हणून काय केलं भंत्यांनी त्यांच्या पावरमुळे की बाकीच्या लोकांना त्यांनी अदृश्य करून टाकलं. म्हणजे राजाला आता फक्त भंते महिंद एवढेच दिसतात. बाबा राजाला अचानक असा शॉक नको लागला, बाबा हे लोक कोण या जंगलामध्ये असं असं म्हणून. ठीक आहे. भितो अट्ठासी तंकेरो एही तिसाती अब्रही. आता राजा घाबरला की हा कोण आहे, हा व्यक्ती कोण आहे, कारण की त्यांनी कधी मुंडन केलेला व्यक्ती, काषाय वस्त्र घातलेला व्यक्ती, भिक्षू कधी बघितलेला नाहीये, चिंता होऊ शकते. म्हणून भंते त्या ठिकाणी एकटे होते आणि भंतेंनी आवाज दिला, तिस्स ये, एही तिस्स. आता जसं राजाने ते ऐकलं, राजाला वाटलं की बाबा हा यक्ष आहे, राजा यक्ष होती चिंताई, हा तर यक्ष आहे असं वाटतंय. मग तेव्हा भंतेजी खूप चांगल्या प्रकारे त्याला आश्वासन देतात, त्याला निर्भय करतात. कसं आणि काय म्हणतात, <coughs> समणा मयंग महाराज धम्म राजस्य सावका तमेव अनुकंपाय जंबुदीपा इध आगता. की आम्ही तर श्रमण आहोत महाराज, आम्ही धम्म राजा म्हणजे बुद्धांचे आम्ही श्रावक आहोत, आम्ही श्रमण आहोत. तमेव तुमच्यावरती, तुझ्यावरती, तुमच्यावरती उपकार करण्यासाठी आम्ही इथं आगता, इथं आलोय. कुठून? जंबुदीपा, जंबुदीपामधून आम्ही या ठिकाणी आलेलो. आणि हे ऐकून राजा आता वीत भय अहो, राजा आता शांत झालेला आहे. त्याला आठवलं, हो माझा सखी संदेश, सखी मित्र, माझ्या मित्राने जो संदेश पाठवला होता ना समणा नावाच्या गोष्टी किंवा बुद्ध धम्म संघ आहेत, तर हे ते लोक असतील असं ओळखून राजा आता शांत झालेला आहे. मग आता राजाने प्रश्न विचारला. मग आता राजाने काय केलं, धनुम जे धनुष्य बाण होतं त्याला साईडला ठेवलं, भंतेंकडे गेला, उपसमंतंग इसी त्या ऋषींकडे गेला. त्या इसी म्हणजे ऋषी किंवा ज्यांनी आता गृहत्याग केलेला अशा लोकांसमोर गेला, त्यांना वंदना केली, त्यांना बसण्यासाठी आसन दिलं, बसा आणि विचारपूस केली. पुढे आता राजा तर एकटा आलेला आहे, पण राजाच्या मागे त्याचे काही लोक सुद्धा धावत धावत आले की राजा कुठे आहे म्हणून, बरोबर. आणि जसं इतर लोक आले तेव्हा भंतेंनी परत त्यांच्या इद्धी पावरने ज्या लोकांना अदृश्य केलं होतं भिक्षुगणांना, त्यांना परत प्रकट केलं. मग राजा म्हणतो, ते दिसवा अब्रवी राजा कदा ते आगता इति, अरे हे लोक कधी आलेत असं भंते, असं राजाने विचारलं भंतेंना. मग भंते म्हणतात, मया सद्धिंती, ते तर माझ्यासोबतच आलेले आहेत, असं भंतेजी उत्तर देतात. मग तेव्हा राजाला प्रश्न पडतो की यातले बरेच लोक, एक व्यक्ती सोडून यातले सगळे सगळे यांनी चिवर घातलेले आहेत, हा कुठल्या प्रकारचा कापड आहे, हे कोण आहेत, बरोबर, श्रमण तर आहेत. मग त्याला प्रश्न पडतो आणि त्या ठिकाणी राजा आता भंतेंना विचारतो, संती ई दिसका अय्ये जम्बूदीपे यती, की जम्बूदीपामध्ये तुमच्यासारखे दिसणारे लोक आहेत का? हा खूप मोठी लाईन आहे बघा, आपल्याला कळतं की त्यावेळेस संघ किती मोठा असेल. राजा विचारतो की ही जम्बूदीपामध्ये तुमच्यासारखे लोक आहेत का अजून, म्हणजे चिवर घातलेले लोक. तेव्हा भंते काय म्हणतात, कासाव पज्जोतो जम्बूदीपो तहिंपण, की जम्बूदीप आहे ना पूर्ण काषाय वस्त्रांनी, काषाय वस्त्र घातलेल्या लोकांनी प्रज्वलित आहे, म्हणजे चमकतोय की इतके तिथे काषाय वस्त्रधारी लोक आहेत, इतके तिथे श्रमण आहेत, बरोबर, इतके तिथे भिक्षू संघ मोठा आहे की त्या चिवरांच्या प्रकाशाने जम्बूदीप हा प्रज्वलित होतोय, बरोबर, चमकतोय, असं त्या ठिकाणी भंते उत्तर देतात. बघा किती महत्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला कळते, बरोबर. मग पुढे, ते विद्या इद्धिपत्ताच चेतो पर्यक कोविदो दिव्यसोता रहंतोच बहु बुद्धस्य सावका. मग सांगितलं जातंय तिथे ते विद्याधारी भिक्षू संघ आहे, तिथे चेतोपर्य दुसऱ्याचं चित्त ओळखणारे लोक आहेत, दिव्य सोत असणारे लोक आहेत, असे नाना प्रकारे खूप साऱ्या रिद्धीने इद्दीने संपन्न असे तिथे बुद्धांचे श्रावक आहेत. मग राजा विचारतो, भंते जी तुम्ही कसे आलात? मग भंते उत्तर देतात, न थले न न वारिना, नाही आम्ही जमिनीवरून आलो, नाही आम्ही पाण्यावरून आलो, मग कसे? मग राजाला कळतं, विजानी नभ स आगम, अरे हे तर आकाशातनं आलेले आहेत. तेव्हा राजाला कळतं. आता या ठिकाणी राजाला कळलं की बाबा भंते आहेत, भंते सोबत अजून काही भिक्षू आहेत, एक उपासक पण सोबत, बरोबर. त्याचबरोबर आता भंते नाही कळलं की बाबा राजा या ठिकाणी आलेला आहे आणि भंते कसे पोहोचलेत लंकेला हे सुद्धा आता राजाला कळलं. आता आपल्या कामाला सुरू करायचं समजा, बरोबर, धम्म सांगायचं आहे. पण धम्म सांगण्याआधी हा राजा जो आता लंकापती आहे, बरोबर, तर हा एवढा हुशार आहे का? याला धम्म समजू शकतो का? याची आकलन शक्ती तेवढी आहे का? हा तितका प्रज्ञावान आहे का? हे बघण्यासाठी आता भंते महामहिंद काही प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नांना कशा प्रकारे आता तिस्स, ठीक आहे, राजा तिस्स आता कसे उत्तर देतो ते आपण बघू. खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ठीक आहे. आता भंते विचारतात की राजा हे झाड कोणतं आहे? तेव्हा राजा म्हणतो, भंतेजी हे तर आंब्याचं झाड आहे.
ठीक आहे. मग भंते म्हणतात की हे आंब्याचं झाड सोडून अजून आंब्याची झाडं आहेत का? तेव्हा राजा म्हणतो हो, हे झाड सोडून अजून खूप सारे आंब्याची झाडं आहेत. मग भंते विचारतात की मग ते खूप सारे आंब्याचे झाडं सोडून अजून झाडं आहेत का? मग राजा म्हणतो हो भंते, ते आंब्याची झाडं सोडून अजून खूप सारे झाडं आहेत ज्यांना आंबे लागत नाही किंवा जी आंब्याची नाहीये. ठीक आहे. मग भंते विचारतात की खूप सारी आंब्यांची झाडं सोडून आणि जे इतर झाडं ज्यांना आंबे लागत नाही असे झाडं सोडून अजून कोणतं झाड आहे का? नीट बघा हा, ही खूप सारी आंब्यांची झाडं सोडून आणि ज्यांना आंबे लागत नाही असे झाडं सोडून अजून कुठलं झाड आहे का? तेव्हा राजा म्हणतो भंतेजी हेच एक आंब्याचं झाड आहे. अशा प्रकारे भंतेंनी थोडा ट्रिकी क्वेश्चन विचारला. कसं पहिले विचारलं की हे आंब्याचं झाड आहे, बरोबर. मग हे आंब्याचं झाड सोडून इतर खूप सारे आंब्याचे झाड आहेत, बरोबर. मग हे आंब्याची झाडं सोडून अजून आंब्यांची पण अजून दुसरे झाडं पण आहेत, बरोबर. पण ह्या सगळ्या आंब्यांची झाडं सोडून आणि इतर झाडं सोडून अजून कोणतं झाड आहे का? राजा म्हणतो भंतेजी हे झाड आहे ना, असं. तसंच मग दुसरा प्रश्न विचारतात परत, कसं की तुझे काही नातेवाईक आहेत? तर राजा म्हणतो हो भंतेजी माझे नातेवाईक आहेत खूप सारे. मग तुझे ते नातेवाईक सोडून अजून दुसरा मित्र परिवार आहे? राजा म्हणतो हो, हे नातेवाईक सोडून माझे अजून मित्र परिवार पण आहे. मग राजा तुझे हे नातेवाईक सोडून आणि तुझा इतर दुसरा मित्र परिवार सोडून अजून कोणी तुझं आहे का? राजा म्हणतो भंतेजी मी आहे ना. असं असे दोन थोडे ट्रिकी क्वेश्चन विचारले जातात आणि यातून असं एक कळतं की बाबा हो राजा थोडासा समजदार आहे, तो याला धम्म कळू शकतो असं. ठीक आहे. मग पंडितोती विदित्वान, मग राजा तो हुशार आहे, समजूतदार आहे, ठीक आहे, असं समजून आता त्या ठिकाणी भंते काय करतात, भंते त्या ठिकाणी चूड हत्ती पदम उपसुत्त सांगतात. खूप छान सुत्त आहे. नंतर कधीतरी आपण युट्यूबला किंवा लाईव्ह लेक्चर मध्ये याला शिकूया, समजूया. खूप छान सुत्त आहे, खूप एक जबरदस्त सुत्त आहे, खूप छान सुत्त आहे. बघू आपण पुढे. नंतर राजा प्रसन्न होतो, साधुकार देतो वगैरे वगैरे वगैरे, ठीक आहे. आणि त्या ठिकाणी काय होतं, देसना पर्यवसाने, आता धम्म सांगितल्यानंतर तिथे जे लोक होते राजासोबत 47 सहस्रांनी 40,000 लोक हे आता संघामध्ये प्रतिष्ठित झालेले आहेत, बुद्ध धम्म संघामध्ये प्रतिष्ठित झाले, बुद्ध धम्म संघाला शरण गेलेले आहेत, बरोबर. मग संध्याकाळ झालेली आता, ठीक आहे. चॅप्टर खूप मोठा आहे म्हणून मी पाली वाचायला थोडं अवॉइड करतोय.
मग आता संध्याकाळ झालेली आहे, बरोबर. मग राजाने काय केलं, खूप सारं भोजन राजासाठी आलेलं असेल, मग राजाने ते भंते लोकांना ऑफर केलं की भंतेजी तुम्ही भोजनाचा वेळ झालाय, तुम्ही भोजन करा, बरोबर. हे माहिती होतं की भिक्षू लोक समजा रात्री जेवत नाही, तरी विचारलं की तुम्ही घ्याल का. मग भंते म्हटले की नाही, आम्ही ह्या वेळेस नाही जेवत. मग तुम्ही कुठल्या वेळेस जेवतात? मग भंतेंनी सांगितलं आम्ही ह्या वेळेस जेवतो. ठीक आहे, मग उद्यासाठी तुम्ही नगरामध्ये या आणि भोजन स्वीकार करा. भंते त्या ठिकाणी होकार देतात. मग आता तुम्ही आमच्यासोबत नगरामध्ये या, ठीक आहे, आराम करायला या. तर नाही म्हणे महाराज, आम्ही याच ठिकाणी थांबतो. ठीक आहे, ठीक आहे भंतेजी, जसं तुम्हाला योग्य वाटेल तुम्ही या ठिकाणी थांबा. पण जो भंडुक आहे तो गृहस्थ आहे, ठीक आहे. मग राजा काय करतात, ठीक आहे तुम्ही भिक्षुकण या ठिकाणी थांबा, हे जे गृहस्थ आहेत त्यांना मी माझ्यासोबत घेऊन जातो. तेव्हा भंते काय म्हणतात, एवं सती कुमारो अयं, अरे हे खूप स्मृतिमान उपासक आहेत, आम्हीही सह गच्छतु, हे या ठिकाणी आमच्या सोबत राहतील. हे माहिती कोण आहे? हे आगता फलो आहे, हे अनागामी फलापर्यंत पोहोचलेले आहेत. राजा विज्ञात शासन, बुद्धांच्या शासनामध्ये खूप हुशार असे हे भंडुक आहेत आणि ते अनागामी फलापर्यंत पोहोचलेले आहेत. ठीक आहे, मग त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे मग यांना आम्ही पबज्जा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही यांना इथं आणलेलं आहे आणि लवकरच आम्ही यांना पबज्जा सुद्धा देणार आहोत. मग सकाळी भंतेजी आम्ही तुम्हाला नगरामध्ये आणण्यासाठी रथ पाठवू, तेव्हा तुम्ही नगरामध्ये या. ठीक आहे, भंतेजी होकार देतात, साधुकार देतात. आता भंडुक या ठिकाणी उपासक आहे, म्हणून राजा काय करतात, राजा भंडुकांना थोडा साईडला घेऊन जातात आणि विचारतात की काय भंतेजी का आले नगरामध्ये, आमच्या लंकेमध्ये का आलेत? मग भंडुक सगळं सांगतात की कशा प्रकारे इथे म्हणजे की पूर्ण कथा सांगतात की इथे तिसरी धम्मसंगीती झाली, खूप देशांमध्ये लोकांना पाठवलं गेलं धम्म सांगण्यासाठी आणि भंते महिंद या ठिकाणी लंकेमध्ये धम्म सांगायला आलेले आहेत, तुम्हाला धम्म सांगण्यासाठी आलेले आहेत, धम्माशोक यांनी पाठवलेलं आहे, मोगलीपुत्र तिस्स भंते यांनी पाठवलेलं आहे. हे सगळं ऐकून राजा खुश होतो, साधुकार देतो, तुठ्ठसो संतुष्ट होतो आणि म्हणतो लाभा मे इति, अरे आमचा लाभ आहे, आमचं खूप पुण्य आहे की इतकं सगळं आम्हाला ऐकायला मिळेल म्हणून, आणि राजा साधुकार देतो. पुढे मग आता भंडुक हे गृहस्थ होते म्हणून राजा इतक्या चांगल्या सोप्या पद्धतीने थोडं थोडं खुलून, थोडं ओपन होऊन त्यांना इतक्या साऱ्या गोष्टी विचारू लागलेत. मग आता भंतेंना कळतं की आता वेळ झालेली आहे आणि आता भंडुकाला आता आपण पबज्जा उपसंपदा दिली पाहिजे. आणि त्याच वेळेस तेव्हा संध्याकाळच्या वेळेस भंडुक यांना त्या ठिकाणी पबज्जा उपसंपदा दिली जाते. मग ती दिली जात असताना हे आता अनागामी होते आणि उपसंपदा घेत असताना, अंगावरती अरहंत ध्वज घेत असताना, हे चिवर धारण करत असताना त्या ठिकाणी ते अरहंत पापुणे ते अरहंत पदापर्यंत पोहोचतात. साधुकार आहे. मग नंतर भंते महिंद काय म्हणतात सुमन यांना, सुमन 7 वर्षाचे बरं का, सुमन यांना म्हणतात, सुमन श्रामणेरांना बोलवलं आणि म्हटलं, सुमन तुम्ही आता धम्मसवन कालांग त्वं घोषिहिति, तुम्ही आता धम्मश्रवणाची वेळ झालेली आहे, तुम्ही आता याची घोषणा करा. ठीक आहे, घोषणा म्हणजे काय, कसं समंता चक्रवालेसु अत्रा गच्छन्तु देवता, ही गाथा आपण बऱ्याचदा ऐकली असेल, तर ही घोषणा आहे. धम्मश्रवणचा आता टाइम झालेला आहे, तुम्ही या धम्म ऐकायला या, ही घोषणा तुम्ही आता द्या. ठीक आहे, सुमन भंते ना महिंद भंते सांगतात. मग सुमन भंते विचारतात, भंते कित्तकं तानं भंते घोषम, की भंतेजी मी किती मोठ्याने आवाज करू, की किती लांब पर्यंत माझा आवाज गेला पाहिजे म्हणून. महिंद भंते म्हणतात सकलांग तंब पण्णी, की जंबूदीपाच्या ताम्रपर्णीपर्यंत आवाज गेला पाहिजे तुझा, तितक्या मोठ्याने तुम्ही ही तुमच्या इद्दीने तुम्ही ही धम्म घोषणा करा. बरोबर, धम्म सवन काळाची तुम्ही घोषणा करा. मग आता सुमन थेर <clears throat> Suman Bhante 7 वर्षाचे इतक्या जोराने इतक्या मोठ्या आवाजामध्ये त्यांच्या इद्दीने ते धम्मश्रवण करायचा आता काल झालेला आहे. समंता चक्रवाळेसु ही गाथा जोरजोरा म्हणतात आणि त्यांचा आवाज माहितीये कुठपर्यंत जातो? राजा पूर्ण ब्रह्मांडापर्यंत त्यांचा आवाज जातो, 31 लोकांपर्यंत त्यांचा आवाज जातो. तो आवाज कोण ऐकतो? भूमीवरचे राजा आहेत, जे भूमीवरचे देवता आहेत त्यांना आवाज ऐकायला येतो, ते घोषणा करतात. मग चातू महाराजे असतील, मग पुढे देवता लोक आहे, मग पुढे ब्रह्मलोक पर्यंत आवाज जातो आणि अशा प्रकारे ही घोषणा होते. हा आवाज राजापर्यंत पोहोचतो. राजा विचारपूस करतो, सगळं ठीक तर आहे? हो, सगळं ठीक आहे. आणि कालांतराने हा आवाज ऐकून सगळे देवतागण त्या ठिकाणी येतात आणि खूप चांगल्या प्रकारे देवतागण आहेत त्या ठिकाणी आहे, नाग लोक त्या ठिकाणी आहेत, सगळे लोक धम्म ऐकतात आणि भंते त्या ठिकाणी समचित्त सुत्त सांगतात आणि भरपूर लोकांना त्या ठिकाणी धम्म लाभ होतो. ज्या प्रकारे सारीपुत्त भंतेंनी बुद्धांच्या वेळेस हे सुत्त सांगितलं, तसं मनुष्यांना देवतांना लाभ झाला, तसं या ठिकाणी आता महिंद भंतेंनी धम्म सांगितल्यानंतर देवतांना, मनुष्यांना, नागांना धम्माचा लाभ झाला. साधू. आता रात्र झाली पूर्ण, मग आता सकाळ झाली. मग राजाने काय केलं, भंतेंना आणण्यासाठी रथ पाठवला. मग भंते म्हटले की आम्ही रथाने नाही येणार, तुम्ही पुढे पुढे चला, आम्ही तुमच्या पाठी येतो. मग खूप चांगल्या प्रकारे भंतेंनी काय केलं, मग त्या रथाला पुढे पाठवून दिलं आणि स्वतः स्वतः काय केलं, स्वतः सगळे भंते लोक आता सगळे सोबत आकाश मार्गाने त्या रथाच्या भरपूर वेळा आधीच नगराच्या अनुराधपूर ह्या शहराच्या पूर्वद्वाराकडे येऊन थांबले. ठीक आहे, आकाश मार्गाने येऊन थांबलेत. नंतर <clears throat> आता ज्या ठिकाणी ते येऊन थांबलेत त्या नगरामध्ये, तिथे मग पहिलं स्तूप बनवण्यात आलं. ते स्तूप कुठे बनवलं, ते कधी बनलं, ते आपण पुढे बघूया. ठीक आहे, ती जागा फार महत्वाची आहे. ते स्तूप आजही आहे. नंतर भंते येणार आहेत. आता भंतेंचे गुण अख्ख्या राज्यामध्ये लोकांना तर कळायला लागले की बाबा कोणीतरी भंते लोक आले आहेत आपल्या जम्बूद्वीपावरनं, ते असे बुद्धांचे श्रावक आहेत, भिक्षू आहेत, धम्म सांगतायत, असे आलेत वगैरे वगैरे. त्यांची आता कीर्ती, त्यांचं नावगाव आता पूर्ण राज्यामध्ये होऊ लागलेत. आणि इथे राजाने भंतेंना बोलवण्यासाठी आणि खूप सारे लोक एका वेळेस धम्म ऐकू शकतील म्हणून राजाने खूप मोठा टेंट लावलेला आहे. पांढरा शुभ्र असा टेंट आहे, भंतेंना बसवण्यासाठी मोठे मोठे आसन लावलेत. मग आता असं कळतं की भंतेजी मोठ्या आसनावरती बसणार नाहीयेत, त्यांना खालीच काहीतरी आसन टाका. मग तसं सुंदरसं आसन टाकण्यात येतं, बरोबर. भरपूरसा मोठा टेंट, सुंदर असं तिथे व्यवस्था केली गेलेली असते. आणि जसं कळतं की भंतेजी तर ऑलरेडी एकाच जागेवरती येऊन थांबलेले आहेत, मग तिथे भंतेंचं स्वागत करून भंतेंना खूप मोठा मान सन्मान देऊन त्या मंडपापर्यंत आणलं जातं, भंतेंना बसवलं जातं, भंतेंची PUJA VANDANA करण्यात येते, कुशल समाचार विचारला जातो. नंतर खूप चांगल्या प्रकारे भोजनदान त्या ठिकाणी दिलं गेलं जातं. आणि जसं भोजनदान होतं, जसं सगळा कार्यक्रम होतो, मग तिथले काही भविष्य सांगणारे लोक असतील, ते भविष्य सांगतात कसं की आता यांनी द्वीपाला ग्रहण केलेलं आहे. समजा ग्रहण केलं म्हणजे काय की आता हे या द्वीपाचे राजा झालेले आहेत, स्वामी झालेले आहेत पूर्णपणे, आता यांनी पूर्ण टेक ओव्हर केलेले आहे. म्हणजे काय, जो व्यक्ती धम्म सांगायला आलाय ना, आता हा खूप चांगल्या प्रकारे धम्म सांगणार आहे, खूप लोकांना याचे खूप सारे फळं भेटणार आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे तिथे भविष्यवाणी सुद्धा होते. मग पुढे भंतेचं भोजन झालेले आहे, भंते आता धम्म देशना देतील. त्याच्या आधी राजाच्या लहान भावाची बायको, ठीक आहे, अनुळा देवी, ही तिच्या 500 मैत्रिणींसोबत भंतेंच्या आशीर्वादासोबत येते, भंतेंना PUJA VANDANA करते, बरोबर. आणि त्या ठिकाणी भंते, तिथे राजा आहेत, राजाची वहिनी आहे समजा, इतर खूप सारे उपासिका आहेत, उपासक आहेत, पूर्ण राजाचे काय मंत्रिमंडळ असेल, अजून खूप सारे तिथे प्रजा आहेत. मग तेव्हा भंते तिथे पेतवत्तु विमानवत्तु आणि सच्च संयुक्त या ठिकाणी सांगतात. ठीक आहे, आणि खूप चांगल्या प्रकारे धम्म ऐकून त्या सगळ्या 500 ज्या गृहिणी होत्या त्या राणीसोबत, त्या सगळ्या पठमंग फलंग त्यांना पहिलं फळाचं प्राप्त होतं. म्हणजे काय, ते सगळे स्वतः होतात त्या ठिकाणी. साधुकार आहे, पहिल्याच प्रवचनामध्ये लोक इथे स्वतःपन्न झालेत. मग आता भंतेंचं नाव तर पसरलं, मग भंतेंना बघण्यासाठी, भंतेंचा आशीर्वाद घेण्यासाठी भरभरून लोक येऊ लागले, बरोबर. इतकी संख्या वाढू लागली की गेटवरती खूप मोठा आवाज होऊ लागला. राजाने विचारलं काय चाललंय तिकडे, कळतं की अरे हे तर भंतेंना बघण्यासाठी आलेत, भंतेंचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. मग कसं करायचं, मग इतक्या लोकांची व्यवस्था कशी करायची. मग जो महाहत्ती असतो समजा, त्या महाहत्तीचा एक खूप मोठा टेंट असेल, मग ती जागा साफ केली जाते, तिथे आसन वगैरे टाकलं जातं, तिथे लोक बसतात, परत तिथे भंते त्या ठिकाणी येतात आणि परत त्या ठिकाणी बसून खूप मोठा तिथे जनसागर आता आलेले आहेत, बरोबर. आणि तिथे भंते परत धम्म सांगतात.
इतके हजारो लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत. भंते धम्म सांगतात आणि भंते कुठलं सुत्त सांगतायत? देवदूत सुत्त. देवदूत सुत्त, बरोबर. हो, जे त्याच्यामध्ये यमाचं उदाहरण दिलंय, बरोबर. आपण खूप आधी शिकलेलो देवदूत सुत्त सुद्धा, ते सुत्त त्या ठिकाणी सांगितलं जातं मित्रांनो. आणि भरपूर लोकांना त्या सुत्ताचा, त्या धम्माचा खूप चांगल्या प्रकारे लाभ होतो. आणि काय म्हटलं जातंय तिथे? तेसु पाण सहसतुम, 1000 लोकांना सोतापत्ती फल त्या ठिकाणी प्राप्त होतं. आधी ज्या 500 उपासिका होत्या, बरोबर, ज्या आता उपासिका झाल्या ते सोतापन्न झालेत, मग या दुसऱ्या मंडपामध्ये आलेत, इथे 1000 लोक सोतापन्न झाले मित्रांनो. अशा प्रकारे हा 14वा चॅप्टर आपण या ठिकाणी बघतोय. कसं की ज्या प्रकारे भंतेंनी लंकेमध्ये आले, आता हे शेवटच्या 4 लाईनी असतात, तिथे थोडं गुणगान केलेलं असतं. कसं की भंतेजी आलेत, महिंद भंते आलेत, लंकावरती अनुकंपा करण्यासाठी आलेले आहेत, बरोबर. लंका अधिष्ठाने या लंकेला त्यांनी खूप चांगल्या प्रकारे ग्रहण केलेलं आहे, बरोबर. आणि लंका दीप भाषायं एव, जी लंकेची भाषा होती आजची सिंहळ, बरोबर, त्या भाषेमध्ये त्यांनी धम्म सांगितला आणि धम्म सांगून सद्धम्म खूप चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचला आणि लोकांना धम्म संवेग झाला. इथे 1000, इथे 500, 1500 लोक सोतापत्ती फलापर्यंत पोहोचले. अजून कित्येकांना काय काय धम्म लाभ झाला असेल, बरोबर. साधुकार आहे, साधुकार आहे. हा होता मित्रांनो महावंसामधला 14वा चॅप्टर या ठिकाणी आपण बघितला. पुढे आपण बघूया 15वा चॅप्टर की कशा प्रकारे तिथे आता महाविहार बनणार आहे पुढे लंकेमध्ये, जागोजागी कशा प्रकारे तिथे आता स्तूप बनणार आहे ते आपण पुढे बघूया. खूप छान महावंश आहे, खूप श्रद्धा उत्पन्न करणारे महावंश आहे, बरोबर. <clears throat> श्रीलंकेने खूप छान काम केलं की त्यांनी त्यांचा इतिहास लिहून ठेवला, बरोबर. आपल्या भारतामध्ये पण अशी परंपरा पाहिजे होती, काही हरकत नाही, पण धम्म चांगल्या प्रकारे टिकवला लंकेने सुद्धा, म्यानमारने सुद्धा. थेरवाद जसाचा तसा खूप चांगल्या प्रकारे टिकवला. त्यांचे खूप खूप उपकार आहेत की इतक्या श्रमण परंपरेमध्ये या लोकांनी धम्म टिकवला. साधुकार आहे या लोकांचा, ठीक आहे. अशा प्रकारे आपण महावंश बघत आहोत. आपल्याला ही सिरीज कशी वाटते नक्की आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा, अनुमोदन करा, साधुकार द्या, इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्याचबरोबर ही सिरीज जर तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला काही लाभ होत असेल तर नक्कीच इतरांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धर्मसंघाला बरेच लोक दान पाठवत असतात, या दानामध्ये सुद्धा आपण सहभाग घ्यावा. साधुकार आहे दानदात्यांचा. त्याचबरोबर मे महिन्यामध्ये जी धम्मयात्रा श्रीलंकेला जाणार आहे, ज्या ज्या लोकांना शक्य आहे, जे लोक येऊ इच्छिता त्यांनी नक्कीच येण्याचा प्रयत्न करावा. खूप कुशल कर्म आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर मार्च महिन्यामध्ये कोण कोण कुशल कर्माचं अधिष्ठान करत आहे त्यांनी सुद्धा आम्हाला सांगावं. आणि अशा प्रकारे धम्मश्रवण करून, धम्मदेसना करून, दानशील भावना करून, इतर अजून 5 कुशल कर्म करून जे काही पुण्य आपण या ठिकाणी कमवत आहे मित्रांनो, हे सगळ्या देवतागणांनी स्वीकार करावा, आमची रक्षा करावी. आम्ही रोगमुक्त हो, भयमुक्त हो, त्रासमुक्त हो. बुद्ध धम्म संघावरती, बुद्ध धम्म संघाच्या अनुकंपेने आमचं पारामी पूर्ण हो, अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो आणि तुम्हाला मला आपल्या सगळ्यांना लवकरात लवकर निब्बाण सुख लाभो. साधू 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 साधू.